नाही नाही म्हणता म्हणता Ashok Chavhan फुटले, भाजपात गेले आणि राज्यसभाही मिळवली. लोकसभेच्या तोंडावर महाराष्ट्र काँग्रेसला बसलेला हा जणू चारशे चाळीसचा करंटच. या धक्क्यातून सावरत नाही तोच आता अशोक चव्हाणांचा आदर्श घेत आणखीन एक बडा नेता भाजपच्या वाटेवर आहे. सातारा जिल्ह्यातील असणाऱ्या या नेत्याला भाजपकडून राज्यपाल पदाची ऑफर देखील आली आहे. काँग्रेसमधील एका प्रस्थापित चव्हाणांनी पक्षाला कल्टी दिल्यानंतर आता आणखीन एक चव्हाण भाजपात जाणार, ही हूल नेमकी याच टायमिंगला का उठले? काँग्रेसचा हा बडा नेता नेमका आहे तरी कोण? भाजपच्या फोडाफोडीच्या अंकाचा पुढचा बळी कोणाचा? सविस्तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. सातारा जिल्ह्यातील काँग्रेसचा एक मोठा नेता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. त्यांना राज्याचं राज्यपाल व्हायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा Prakash आंबेडकरांनी केलेला हा मोठा गौप्यस्फोट. आंबेडकरांनी मागच्या काही दिवसात अनेक राजकीय भविष्यवाणी वर्तवल्या आणि त्या काही प्रमाणात खऱ्या देखील ठरल्या. आता हेच लॉजिक पकडत कराडमध्ये त्यांनी केलेल्या एका वक्तव्याकडे आता सिरियसली बघितलं जात आहे. सातारा काँग्रेसचा विचार केला तर इथून पक्षाचा एकच मोठा चेहरा आहे, तो म्हणजे Prithviraj Chavhan. त्यामुळं Prithviraj Chavhan यांनी आंबेडकरांच्या म्हणण्यानुसार जर काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपात प्रवेश केला तर महाराष्ट्र काँग्रेसचा राजकीय पटलावरून सुपडा साफ होऊ शकतो. राज्याच्या मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळणाऱ्या Prithviraj Chavhan यांना गमावणं पक्षाला कसं परवडेबल नाहीये हे समजून घेण्याआधी चव्हाणांच्या पॉलिटिकल करिअरचा थोडक्यात आढावा घेऊयात. महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री होण्याचा मान मिळवणारे Prithviraj Chavhan यांच्या पाठीशी मोठा राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील आनंदराव चव्हाण आणि आई प्रेमलाताई चव्हाण हे दोघेही काँग्रेसचे खंदे कार्यकर्ते. त्यामुळे राजकारणाचं बाळकडू Prithviraj Chavhan यांना लहानपणापासूनच मिळालेलं. याच जोरावर त्यांनी थेट पंतप्रधान कार्यालयाचा कार्यभार समर्थपणे सांभाळला होता. पृथ्वीराज यांनी बिट्स पिलानी राजस्थान इथून बीई ऑनर्स ही पदवी संपादन केली आहे. त्यानंतर उच्च शिक्षणाकरता ते अमेरिकेला रवाना झाले. बर्कलेमधील कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीमधून एम एस ही डिग्री त्यांनी मिळवली आहे. त्यानंतर एरोनॉटिकल क्षेत्रात त्यांनी काही वेळ नोकरी देखील केली. राजीव गांधींच्या आग्रहाखातर Prithviraj Chavhan यांनी सक्रिय राजकारणात प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिलं नाहीये. संसदेच्या सार्वजनिक उपक्रम, विज्ञान आणि तंत्रज्ञान, वित्त व नियोजन, लोकलेखा, ऊर्जा आणि संगणकीकरण इत्यादी महत्त्वाच्या समित्यावर त्यांनी काम केलंय. तसेच माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी पंतप्रधान कार्यालयीन राज्यमंत्री म्हणून देखील काम पाहिले. यावरूनच त्यांच्या दिल्लीतील वजनाची तसंच कामाच्या आवाक्याची आपल्याला कल्पना येऊ शकते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ते पहिल्या भारतीय संसदीय प्रतिनिधी मंडळाच्या दौऱ्यावर पाकिस्तानला गेले होते. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये काँग्रेसचे संसदीय पक्षाच्या कार्यकारिणीवर ते प्रथम निवडून आले होते.
संसदीय पक्षाचे उपप्रतोद, सरचिटणीस म्हणून देखील त्यांनी बिनविरोध निवडून येत राष्ट्रीय प्रवक्ते, आर्थिक धोरण समिती सदस्य, आत्मचिंतन समिती सदस्य, धोरण व निर्धारण समितीचे अध्यक्ष, केंद्रीय निरीक्षक आदी महत्त्वाच्या पदांवर काम देखील केलंय. अखिल भारतीय काँग्रेस समितीचे सरचिटणीस म्हणून देखील त्यांनी काम केलंय. यातून त्यांनी गुजरात, कर्नाटक, जम्मू काश्मीर, हरियाणा, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मणिपूर आणि सिक्कीम या महत्त्वाच्या राज्यांचे प्रभारी म्हणून देखील जबाबदारी सांभाळली आहे. याच्या पुढच्या काळात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवण्याचा मानही त्यांनी मिळवला होता. थोडक्यात काय तर Prithviraj Chavhan यांचा दिल्लीतील राजकारणातील आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरचा अनुभव हा काँग्रेस पक्षासाठी युएसपी आहे. शांत, संयमी आणि स्वच्छ प्रतिमा ही त्यांच्या राजकारणाची खास गुणवैशिष्ट्य आहे. विविध क्षेत्रातल्या आपल्या या प्रदीर्घ अनुभवाचा वापर ते सध्याच्या सत्ताधारी भाजपला झोडपण्यात करतायत. अनेक धोरणात्मक निर्णयांपासून ते राष्ट्रीय पातळीवरील महत्त्वाच्या घडामोडींवर सरकारची कान उघडणी करायला ते विसरत नाहीयेत. साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अशोक चव्हाणांमुळे नांदेड आणि आसपासच्या पट्ट्यातील अनेक मतदारसंघात जसा भाजपला फायदा होऊ शकतो, अगदी त्याच्या उलट Prithviraj Chavhan भाजपात आल्यास त्यांच्या अनुभवाचा व स्वच्छ प्रतिमेचा वापर भाजपला देखील होईल. आता हे काही वेगळ्या शब्दात सांगायला नको. विशेष म्हणजे जर का दुसरे चव्हाणही भाजपच्या गळाला लागले तर Maharashtra Congres अस्तित्वहीन होऊन जाईल. रसातळाला गेलेल्या या महाराष्ट्र काँग्रेसला यानंतर उभं राहणं निव्वळ अशक्य होऊन जाईल. पण प्रश्न हाच उरतो की ज्या काँग्रेसनं पृथ्वीराज चव्हाणांना सारं काही देव केलं त्या पक्षाचा हात वाईट काळात बाबा सोडणार का? तर त्यासाठी भूतकाळात थोडंसं टोकरून पाहावं लागेल. तर काँग्रेस पक्षातील नाराज नेत्यांचा जो जी ट्वेंटी थ्री गट आहे त्यात महाराष्ट्रातील Prithviraj Chavhan हे एकमेव मोठं नाव आहे. काँग्रेस पक्षातील अंतर्गत बंडाळीवर त्यांनी अनेक वेळा नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे. पक्षात होयबा संस्कृती वाढत आहे. प्रत्येक निवडणुकीत पक्षाचा पराभव होत असूनही त्यावर चिंतन होत नाहीये. पक्षाशी गद्दारी करणाऱ्या आमदारांवर कारवाई देखील होत नाहीये. पक्षाचे पोकळ असणारे ध्येय धोरण या सगळ्याच गोष्टीवरून खंत व्यक्त करत नामोल्लेख टाळत गांधी घराण्यासह काँग्रेस पक्षाच्या कार्यपद्धतीवर टीका केली होती. मागील वर्षभरापासून Ashok Chavhan भाजपात जाणार असं अनेकदा वावड्या उठल्या होत्या. पण यावर जेव्हा केव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी या चर्चांवर कायम फुल्या मारत यात काहीही तथ्य नसल्याचं वारंवार स्पष्ट केलं. पण या सगळ्याचा शेवट काय झाला तो आपल्या डोळ्यांसमोर आहेच. यात चव्हाणांनी लोकसभेच्या तोंडावर भाजपात जात खासदारकी मिळवली आणि राजकीयदृष्ट्या पुन्हा सेटल झाले. Same to same condition Prithviraj चव्हाणांसोबत देखील घडते. दोन वर्षापूर्वीच बाबा काँग्रेस सोडणार असल्याची जोरदार चर्चा झाली. कराडमध्ये लागलेले अनेक बॅनर त्याची साक्ष देत आहेत. मात्र मीडियामध्ये बरीच चर्चा झाल्यानंतर काँग्रेस सोडणार असल्याच्या Batmya कुणी पेरल्या आहेत हे मला माहित नाहीये, पण मी काँग्रेसच्या विचाराचा आहे असं म्हणत त्यांनी पक्ष सोडण्याच्या होत असणाऱ्या चर्चांमध्ये काहीच तथ्य नसल्याचं क्लिअर केलं होतं. त्यानंतर मात्र या गोष्टीला कधीच हवा मिळाली नाहीये.
पण Prakash आंबेडकरांसारख्या नेत्यानं चव्हाण भाजपसोबत जाणार असल्याच्या केलेल्या या दाव्याला नेमका बेस काय हे मात्र अद्याप कळायला मार्ग नाहीये. पण एकाच वेळेस काँग्रेसकडून मुख्यमंत्रीपद उपभोगलेल्या या दोन नेत्यांनी भाजपची वाट धरली तर काँग्रेससाठी ही घटना निगेटिव्ह इम्पॅक्ट ठरणारी असेल एवढं मात्र नक्की. एकूणच काय तर Prakash आंबेडकरांनी केलेल्या या दाव्यात खरंच काही तथ्य आहे का? अशोक चव्हाणांच्या पाठोपाठ Prithviraj Chavhanही भाजपच्या वाटेवर जातील का? एकूणच काय तर Prakash आंबेडकरांनी केलेल्या या दाव्यात खरंच काही तथ्य आहे का? अशोक चव्हाणांच्या पाठोपाठ Prithviraj Chavhanही भाजपच्या वाटेवर जातील का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या Hello Maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.